नमस्कार, मी डॉक्टर वेदश्री थिगळे. Dnyanvedh चॅनलवर मालवी ग्रुपतर्फे आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मालवी ग्रुप म्हणजे सोन्यासारखं घर तुमच्यासाठी. मालवी ग्रुपच्या सौजन्याने आपण नाशिकमधल्या प्राचीन जागृत स्वयंभू अशा गणपती देवस्थानांची माहिती घेत आहोत. त्यातला पुढचा गणपती म्हणजे चांदीचा गणपती. हा गणपती नवसाला पावतो. ज्यांचे नवस पूर्ण होतात ते 1 किलो चांदी या गणपतीला अर्पण करतात. आजच्या तारखेला ही गणपतीची मूर्ती 210 किलोची आहे. 1913 सालापासून लोकमान्य टिळकांनी शिवजयंती उत्सव आणि गणेशोत्सव सार्वजनिक केले, त्यातील हा गणपती आहे. जुन्या नाशिक आणि रविवार कारंजा परिसरातील नागरिकांनी 1917 सालापासून हा सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केलेला आहे. 1928मध्ये हुतात्मा अनंत कान्हेरे यांनी केलेल्या कलेक्टर जॅक्सनच्या वधानंतर नाशिकमध्ये खूप तणावाचं वातावरण झालेलं होतं आणि ब्रिटिशांनी या सगळ्यावर बंदी घातलेली होती. पण तरीही ब्रिटिशांचा रोष पत्करून या गणपतीची स्थापना करण्यात आली. सन 1978 साली मंडळाने गणपतीची मूर्ती चांदीची बसवण्याचा निर्णय घेतला आणि या निर्णयाला सभोवतालच्या व्यावसायिक आणि भाविकांनी साथ दिली आणि मग ही चांदीची मूर्ती प्रत्यक्षात साकारली गेली. त्यानंतर हा चांदीचा गणपती नाशिककरांचा आकर्षण ठरू लागला आणि आजही त्याच्या दर्शनासाठी भाविक गर्दी करताना आपल्याला दिसतात. रविवार कारंजाचा परिसर चांदीच्या गणपतीच्या दर्शनासाठी गजबजू लागलेला आहे. आणखी प्राचीन गणपती देवस्थानाच्या माहितीसाठी Dnyanvedh चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, अधिक अधिक शेअर करा. धन्यवाद.